सभापती महोदय, जानेवारी 2024मध्ये MPSCने ज्या परीक्षा घेतल्या, जाहिरात काढली, विविध पदांसाठी आपण ती जाहिरात काढली. डिसेंबर 24मध्ये पूर्वपरीक्षा झाली. जानेवारी 1ला म्हणजे त्या सुमारास 2024ला तुम्ही जे जाहिरात काढली त्याच्या परीक्षा झाल्या, पूर्वपरीक्षा त्या डिसेंबरमध्ये झाल्या. तुम्ही याच्यामध्ये म्हटलं की कोणतीही प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, पण उत्तरात म्हटलं, उत्तरामध्ये म्हटलं आहे की 2012 20/12/24 पर्यंत पदभरतीच्या जाहिराती नव्यानं प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. त्या जाहिरातीच्या निवड प्रक्रियेचा कोणताही टप्पा पार पडलेला नाही असं आपण याच्यामध्ये म्हटलं. पण याच्यामध्ये पूर्वपरीक्षा झालेली आहे डिसेंबरमध्ये. हा माझा प्रश्न असा आहे की जानेवारीत जी जाहिरात काढली त्याच्या पूर्वपरीक्षा डिसेंबरमध्ये झाल्या. डिसेंबरमध्ये झाल्यानंतर त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये फेब्रुवारी 2025ला सुधारित जाहिरात काढण्यात आली. सुधारित जाहिरात काढून DYSPच्या 20 जागा नव्याने ॲड करण्यात आल्या. याच्यामध्ये 20 जागा DYSPच्या नव्याने ॲड करण्यात आल्या. आता पूर्वी जे परीक्षा घेतलेली होती आपण त्याच्यामध्ये छाती किंवा उंची अशा स्वरूपाचा उल्लेख नव्हता, कारण DYSPचा परीक्षाच नव्हत्या. आता आपण DYSPच्या नव्याने 20 त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर जे पूर्वपरीक्षा पास झालेले आहेत पूर्वीचे, त्यांच्या याच्यामध्ये छाती किंवा उंचीचा उल्लेख नसल्यामुळे कदाचित नाकारले जातील. म्हणून आता मुख्य परीक्षा आहे 3 एप्रिलला. त्या मुख्य परीक्षेच्या आधी या जे पूर्वपरीक्षा पास झालेल्या आहे त्या पास झालेल्यांना या संदर्भातला जो ऑप्शन खुला केला पाहिजे की त्यांनी छाती आणि उंची त्या ठिकाणी लिहून त्यांना 3 एप्रिलला बसवता आला पाहिजे. त्यासाठी जी लिंक आहे त्यासाठी आपल्याला लिंकवर छाती व उंची भरण्यासाठी एडिटचा ऑप्शन देण्यात यावा असा माझा एक प्रश्न आहे की तुम्ही तो देणार आहात का? कारण काय आहे की त्या पूर्वपरीक्षा पास झालेलेच आहे, त्याच्यानंतर DYSPचे तुम्ही ॲड केलेले आहे, त्यांचा काही दोष नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे त्यांना आत्ता तरी 3 तारखेला जे मुख्य परीक्षा आहे त्याच्यामध्ये एडिटचा ऑप्शन उभं करून लिंक ओपन केली तर त्यांना छाती आणि उंची भरता येईल, जे लागते ते लागतील मुलं त्याच्यामध्ये. तर ही कारवाई तुम्ही करणार आहात का?